आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य.
नाही, तेव्हा आपल्याला आता कामाला लागणं त्या ठिकाणी गरजेचं झालेलं आहे. या सर्व अडचणींमधून आपण त्या ठिकाणी साहेब आपल्याला सूचना करणार आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण परत हेलिकॉप्टर टेक ऑफ व्हायला पण संधी मिळाली पाहिजे, श्रीरामपूरला जायचं आहे आणि नेवासाला शेवट होणार आहे. आणि म्हणून आपल्याला या निमित्ताने एवढीच विनंती करेल, ज्या काही आपल्याला महायुती म्हणून प्रचाराच्या निमित्ताने या गोष्टी सांगितल्या जातील, आपण शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचून जेवढं जास्तीत जास्त मतदान तेरा तारखेला घडवता येईल तेवढा आपण प्रयत्न करावा, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. आपले खासदार लोखंडे साहेब हे गेली दहा वर्ष या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून काम करतात. त्यांनी सगळे त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेली कामं या ठिकाणी सांगितली. मध्यंतरीचा कोविडचा काळ सोडला तर बरंच आता त्यांना काम करायला त्या ठिकाणी संधी मिळाली, परंतु कामं उद्घाटन करणं त्या ठिकाणी तुम्ही टाळलं किंवा उद्घाटन कार्यकर्त्यांनी करून घ्या, आणि म्हणून लोकांमध्ये अशी थोडीशी त्याच्यामध्येची प्रसिद्धी थोडी कमी झाली. ठीक आहे, आता आपले जे काही कामं आहेत ते आपण जनतेपर्यंत कसे पोहोचवतील याचा आपण सर्वांनी नियोजन करावं. आणि निश्चितपणाने तेरा तारखेला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याचं आपण सर्वांनी एक योग्य सर्व आपले मित्रपक्ष असतील सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम करावं, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आता आपली मेळावा झाला, आपण फॉर्म भरला आणि आता ही तिसरी त्या ठिकाणी त्या ठिकाणी बैठक आहे. काही लोक काही दिसेना, असं मला तर काही दिसत नाही तसे काही लोक आहे इथं, ते लक्ष खरं म्हणजे आपण साहेब दिलं पाहिजे. खासदार साहेब, काही लोक दिसत नाही, काय करायला पाहिजे?
मी ऐकलं काहीतरी ओठात एक ओठात एक असं आमचं नाही, पाठीत वार करणारे नाही. काय म्हणजे तुमचं चाललंय, तुम्हाला बघा, काय आपल्याला जास्त काय बोलणं उचित होणार नाही, तुम्ही बघायचंय काय करायचं. पण आम्ही एकदा ठरवलं तर त्याच्यामध्ये तुम्हालाही माहिती का मागं कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हटत नाही. म्हणून आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना त्या ठिकाणी सर्वांना देऊ का शब्द, कामाने सर्वांनी हात वर करून सांगा, आज आपण कामाला लागणार आहे आणि लागलेलो आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण मतदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. आपल्या सर्वांच्या वतीने तेवढी ग्वाही देतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. एक चांगलं कार्यालय आपण म्हणजे प्रचार कार्यालय आपल्यासाठी घेतलेलं आहे. पण सगळ्यांनी इथे येऊन बसायचं नाही, आपल्या आपल्या गावामध्ये आपल्या वॉर्डात. नाही तर काय ते कार्यालय चांगलं झालेलं आहे, हा एसी बंद ठेवावं लागतील मग, नाही तर ते तसं नको व्हायला, सगळे आले आणि कार्यालयात येऊन बसले. आपण आपल्या आपल्या वॉर्डामध्ये आपल्या आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी काम करावं अशा प्रकारची या ठिकाणी करतो, एवढं बोलतो आणि त्याच्यानंतर.